नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता बाप्पा येणार, बाप्पांच्या आगमनासाठी भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले जातात. भरपूर प्रकार असे मोदकचे निघालेले आहेत. त्याच्यातला एक व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कसा बनवलेत मी मोदक, एकदम झटपट बनणारे आहेत, कमी साहित्यात आणि आपण ज्या घरामध्ये अवेलेबल वस्तू आहे त्याच्यामध्येच आपण आज मोदक बनवणार आहोत. पॅन ठेवून घेतलेला आहे मी, तूप टाकलेलं आहे, तूप वितळून द्यायचं. नंतर मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तूप थोडं थोडं करून जसं लागेल तसंही ते तुपाचा वापर करायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. कमी गॅसवरती छान असं खमंग आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे तुपावरती. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच मैत्रिणींनो लाईक करा आपल्या व्हिडिओला. तर आता मी कमी गॅस ठेवलेला आहे, तूप टाकून घेतलं आहे. छान असं खमंग गव्हाचं पीठ मी तुपावरती भाजून घेत आहे. नक्की करून बघा तुम्ही पण, खूप छान लागतात मैत्रिणींनो. तुम्हाला कळणारही नाही की आपण गव्हाच्या पिठाचे मोदक खातोय म्हणून, इतके छान लागतात. एका वाटीमध्ये एकच वाटी गव्हाचा पिठाचा वापर केलेला आहे, पण भरपूर झालेले, 20 ते 25 झालेले एका वाटीमध्ये भरपूर होतात एका वाटीच्या पिठामध्ये. तर आता छान असं कमी गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. पीठ भाजायला थोडा वेळ लागतो. फुल गॅसवरती जर भाजलं ना तुम्ही तर त्याचे मोदक व्यवस्थित बनणार नाही. तर इथे बघा थोडा कलर बदललेला आहे. आता मी तूप थोडं परत टाकून घेतलेलं आहे. तूप एकदम टाकू नका, नाहीतर त्याचा पूर्ण पाकासारखं पातळ होणार ते. तूप थोडं थोडं करून जसं लागेल तसं पिठामध्ये आपल्याला एक अंदाज येतो, म्हणजे कळतं आपल्याला कसं भाजत जातं तसं तसं तूपही सोडतं ते. तर इथे बघा छान असा कलर पण आलेला आहे आणि मस्त भाजून झालेला आहे. अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. मी गरम होतं तेव्हाच, गव्हाचं पीठ गरम होतं ना मैत्रिणी, तेव्हाच त्याच्यामध्ये टाकून घेतलं, म्हणजे खोबरं पण आपलं त्याच्यामध्ये परतून जाईल. बारीक किसून घेतलेलं आहे मी. तर इथे म्हणजे जे भाजलेलं पीठ होतं आपण साईडला काढून घेतलेलं आहे. आता तुम्हाला आवडतील तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स त्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला आवडतील ते टाका, नाही टाकले तरीही चालेल. तर मी काजू आणि बदाम तुपावरती छान असे परतून घ्यायचे, खूप परतवायचे नाही, ब्लॅक करायचे नाही, थोडासा कलर बदलेपर्यंत फक्त परतून घ्यायचे तर आपल्याला तुपावरती. तर तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स इथे टाकू शकता तुम्ही. मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुपावरती छान खमंग असे भाजून घ्यायचे. तर इथे मी भाजून घेत आहे.
खूप छान लागतात मैत्रिणी, नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता इथे आपले ड्रायफ्रूट्स बघा, एवढाच कलरपर्यंत आपल्याला भाजायचे, खूप भाजायचे नाही. आता जे गव्हाचं पीठ आणि खोबरं होतं मिक्स केलेलं आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यावरतीच मी तुपात तळलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. आता हे काय करायचं आहे, थंड होऊन द्यायचं मैत्रिणी हे बॅटर. त्यानंतर आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये सॉरी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे टाकून घेते सगळं. त्यानंतर आपण जेवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला इथे गुळाचा वापर करायचा आहे. तर इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, किसून घ्यायचा बारीक असा, म्हणजे मिक्सरला लगेच फिरला जाईल. आणि 2 ते 3 चमचे मिल्क पावडर घेतलेली, छान लागतात मिल्क पावडरने, खूप छान लागतात मैत्रिणी. नसली तरी चालेल, तुमच्याकडे असेल तर टाका. छान मिक्सरला असं मी फिरवून घेतलेलं आहे बघा, सगळं व्यवस्थित फिरून झालेलं आहे आणि तूप पण छान सुटलेलं आहे. आता मी कढईमध्येच काढून घेतलेलं, कारण ते तूप आपण भाजलेलं होतं, गव्हाचं पीठ भाजलेलं होतं, ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्येच आपण भाजून घेतलेले होते, तुपाचं होतं त्याच्यामध्येच मी मिक्सरमधलं बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता परत एकदा मिक्स करायचं मैत्रिणी, व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि शेवटी आपल्याला वेलची पावडर टाकायची, छान सुगंध येण्यासाठी वेलची पावडरचा शेवटी वापर करायचा. आता अर्धा चमचा वेलची पावडर मी टाकून घेते आणि परत एकदा छान असे मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित थंड होऊन द्यायचं. तर इथे बघा वेलची पावडर मी अर्धा चमचा घेतली, थोडीशी जास्त वापरा, छान सुगंध येतो मोदकाचा खाताना. आता वेलची पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे सगळं साहित्य गव्हाच्या पिठामध्ये टाकलेले सगळं पिठाला व्यवस्थित असं एकजीव झालं पाहिजे पूर्ण. आणि ड्रायफ्रूट्स आहे थोडे मी मोठेच तुकडे केलेले, कारण मग मिक्सरला फिरवल्यानंतर एकदम पावडर होणार. आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे, नाही तर चिपकणार ते. तूप लावून घ्या मैत्रिणींनो, पहिलं तुपाचा हात मी लावून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये व्यवस्थित असं दाबून दाबून भरपूर प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे भरता येतं हे. तर तुम्हाला मी 2 ते 3 प्रकारे दाखवते कसं मोदकाच्या साच्यामध्ये भरायचं आणि खूप असा टम्म असा मोदक आपला तयार झाला पाहिजे. तूप लावायचं, तूप नाही लावलं तर चिटकणार तुमचं मोदक साच्याला. तूप लावून आणि बघा एकदम दाबून दाबून असं भरायचं पूर्ण, म्हणजे जे निमुळते खाली तिथपर्यंत गेलं पाहिजे, म्हणजे मस्त असा आपल्या मोदकाला आकार येतो. तर मी आता काढून घेते, तुम्हाला दाखवते बघा. तूप लावल्यामुळे सहज आपला मोदक साच्यामधून पटकन निघतो. तर बघा किती मस्त असा तयार झालेला आहे मोदक. तर आता आपण परत तुम्हाला मी वेगळ्या प्रकारे पण दाखवते कसा भरायचा साच्यामध्ये सारण.
आता छान आपला मोदक तयार झालेला आहे आणि प्रमाण पण एकदम छान झालेलं आहे. म्हणजे आपला मोदक तुटलेला पण नाही आणि काहीच नाही, एकदम तुपाचं वगैरे गुळाचं पण प्रमाण एकदम बरोबर झालेलं आहे. तर तुम्हाला अजून दुसरी पद्धत बघा इथे दाखवते मी. असं पण तुम्ही करू शकता मोदक. तर पहिल्या दोन्ही साईडने म्हणजे छान आकार येतो, मस्त पाकळ्या दिसतात. आता वरून आपल्याला परत एकदा दाबून घ्यायचं आहे सारण भरून. आणि सारण मोदक आपण ह्याच्यामध्ये भरतो ना साच्यामध्ये, तेव्हा सारण एकदम दाबून दाबून भरायचं, तेव्हा मोदक आपला छान असा दिसतो पण. बघा मस्त असा मोदक तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी मोदकाची तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आता मी सगळे मोदक बनवून घेते. एका वाटीमध्ये ना मैत्रिणींनो भरपूर मोदक झालेले, खूप झालेले मोदक एका वाटीच्या गव्हाच्या पिठामध्ये भरपूर झालेले. तर परत एकदा दाखवते मी तुम्हाला आणि नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडणार मैत्रिणींनो. खूप छान लागतात, टेस्टला एकदम भारी लागतात. तर दोन्ही साईडने व्यवस्थित असं दाबून भरायचं म्हणजे पाकळ्यांचा छान आकार येतो. तर पूर्ण भरून घेते. खूप प्रकार निघालेत मोदक बनवण्याचे भरपूर. आणि आपण बोलतो Ukdiche modak, पण आता सहज कोणीही बनवू शकतो, एकदम सोपी पद्धत झालेली आहे मोदक बनवायची. कसा वाटला मैत्रिणी व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी सगळे बनवून घेते.